मग मिनिता मी सांगतोय ठाण्यात येऊनच सांगतोय दर मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा किंवा आनंदिगेंचा फोटो नाहीला होता स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून ठाणेकरांकडे मता माग सर मी म्हणेन मर्दाची अवलाद आहे आता नामदाची अवलाद पक्ष फोडतो पक्ष चोरतो निशाणी चोरतो वडील चोरतो आनंद दिगे साहेबांना चोरतो आणि म्हणे बाळासाहेबांचा वाचता बाळासाहेबांचा वाचता काय मार्श लुटू देणं हा बाळासाहेबांचा वाचसा कल्याण डोंबिवलीतून आलोय रस्त्याने आलोय तरी सुद्धा सरळ तुमच्यासमोर उभा आहे हे आश्चर्य आहे कारण रस्ते कसे तुम्हाला कल्पना आहे तुमची तर रोज असेल घसके खात खात तुमच्यापर्यंत पोहोचलोय आहे पोचू शकेन की नाही तरी सुद्धा एक नऊ वाजले पोचलोय आणि मला खात्री आहे कारण संपूर्ण महाराष्ट्र मी फिरलोय उद्या पण जाणार आहे परवा पण जाणार आहे तसं पाहिलं तर आता कुठेही भाषण करण्याची गरज राहिलेली नाहीये तरी देखील मी ठाण्यात आलोय कारण खोक्याचं केंद्रबिंदू इकडे आहे आणि या केंद्रबिंदूलाच एकदा मशाल त्याच्या बुडाशी लावली की संपूर्ण महाराष्ट्र गद्दारमुक्त होणार आहे ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेच्या अस्तित्वाची किंवा शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही तर आपल्याला गद्दार मुक्त महाराष्ट्र करायचं आहे एक सुद्धा गद्दार या महाराष्ट्रामध्ये वळवळट्या कामा नये लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केली चांगली भरपूर मतं मिळाली पाच साडेपाच लाख मतं मिळाली समोरच्यानं वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाहीत आणि जी टक्कर तुम्ही दिलीत ती दिल्यानंतर मला खात्री आहे की जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिगे साहेबांवरती प्रेम करतात त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे ठाण्याला जो कलंक यांनी लावलेला आहे संपूर्ण ठाणं हे देशामध्ये गद्दारीचा कलंक लावून यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तो कलंक या वेळेला पुसून टाकण्याची जबाबदारी ही ठाणेकरांची आहे आणि संधी सुद्धा आता वीस तारखेला आलेली आहे मी येताना होर्डिंग बघत होतो कल्याणमध्ये पण बोललो डोंबिलीत पण बोललो त्या विषयावर आणि काय मोठी मोठी होल्डिंग लावतात म्हणजे किती पैसे तुमचे ओरबाडले त्यांनी बघा ज्या पद्धतीने ज्या प्रमाणावरती प्रमाणाच्या बाहेर जाहिराती करतायत जाहिरातीवरती पैसे उधळतायत काहीही न करता मोठमोठ्या जाहिराती करोडो रुपयाच्या जाहिराती आला कुठून हा पैसा जेम थेम अडीच वर्षाच्या या कालखंडात तुम्ही एवढा पैसा आणलात कुठून हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगचं वाक्य आहे तेच बोलत आहे काम केलंय भारी लुटले तिजोरी आता पुढची तयारी तिजोरी लुटून टाकले मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी के केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा घाट चाललेला आहे बारा हजार कोटीपेक्षा जास्त ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे जोड जोडण्याचा मग बोगदा असेल किंवा रस्ता असेल मूळ जो प्रस्ताव होता तो चौदा हजार कोटीचा होता तो आता अलीकडच्या काळामध्ये पंचवीस हजार कोटीच्या आसपास यांनी नेऊन ठेवलेला आहे आणि एवढंच नाही तर तो निवडणूक तोंडावर आहे म्हणून निवडणुकीपूर्वीच पंधरा हजार कोटीची कर्ज घेण्याची तरतूद सुद्धा याने करून टाकले कोणाच्या डोक्यावरती कर्ज येणार आहे कोण भरणारे कर्ज क्लस्टरची सुद्धा जी काही योजना आहे मला वाटतं मी चालू होतो पण परिस्थिती काय खरोखर क्लस्टर होते की असंच चाललेलं आहे ठाणा महापालिकेची तिजोरी तर यांनी म्हणजे ठाणा महापालिकेला तर भिकेला लावलेला आहे सगळा पैसा खाल्ला कोणी खाल्ला यांचे सगळे बगल बच्चे आणि कॉन्ट्रॅक्टर तो कॉन्ट्रॅक्टर सुद्धा कोण यांचा मित्र आहे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणूनच आपलं सरकार पाडलं कारण यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला मी मुंबई महापालिकेमध्ये पाय ठेवायला देत नव्हतो हो म्हणजे यांनी ठाणे महापालिका लुटली मुंबई महापालिका लुटली नव्वद हजार कोटीच्या ठेवी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या तर पण यांच्या मित्रांनी लुटल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी सगळ्या जनतेचा पैसा आणि विकास मोदीजी काही काल परवा येऊन गेले आणि बोलून गेले की विकासाला स्थगिती देण्याचं काम माझं नाव नाही घेतलं हल्ली जरा थोडीशी नाव घेताना थोडी थरथराट होतो कारण लोकसभेला ते नकली संतान बोलले होते आणि महाराष्ट्राने जी भाजपच्या पेकटात लाद घातले प्रचाराला आल्यानंतर सगळे भाजपवाले गेले मोदीजीने विचारे विचारले क्यू आहे अरे मोदीजी मोदीजी आपले नकली संतान बोला देखो महाराष्ट्राने कैसा वळ उमटा या नको तिकडे वळ उठवलेत भाजपच्या ना मलम चोडू शकत ना काही करू शकत दाखवता नाही येत सहन होत नाही सांगता येत नाही अशा ठिकाणी ओढ उठलेत पण मोदीजी बोलले की जे विकासाच्या कामाला स्थगिती देणारं सरकार हे सुद्धा तेच बोंबलत आहेत मी विकासाच्या कामाला कधी स्थगिती दिली नव्हती अगदी मुंबईचा कोस्टल रोड सुद्धा ह्याच्यात मोदींचा किंवा या मिंध्याचा एक कणानी सुद्धा संबंध नाही अजिबात नाही तो पूर्ण आणि पूर्ण आपल्या मुंबई महापालिकेच्या पैशावरती आपण करून दाखवलेला आहे हे स्वप्न शिवसेनेचं आहे आणि जर का मी स्थगिती देत बसलो असतो तर शिवडी नामाशिवा लिंक रोड जो आहे तो पूर्णच झाला नसता लॉकडाऊनच्या काळात सुद्धा ही कामं चालू होती पण मी आडवा जरूर आलो आणि पुढे सुद्धा येणार जे कोणी माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं ओरबाडून गुजरातला नेत असतील तर त्यांच्या वाटेमध्ये मी ठाम उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हे मोदीजी आज तुम्हाला मी जाहीर सांगतोय मामध्ये बुटचाट्या मिंदे आला तरी मी महाराष्ट्र तुम्हाला ओरबाडू देणार नाही काय लावलंय काय तुम्ही म्हणजे महाराष्ट्र लुटण्यासाठी तुम्ही पुणे एकेकाळी ज्या शिवसेनेनी तुम्हाला मदत केली ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला अटलजी अटलजींपासून वाचवलं त्यांना सुद्धा तुम्ही संपवलं नाही गद्दारी केलीत ही गद्दारी शिवसेनेशी नाही केलीत ही गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केले कारण महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून दिलं होतं चाळीसच्या वरती खासदार हे आपल्या युतीला महाराष्ट्राने दिले होते म्हणून तुम्ही विनासाहेब तिकडे बसला होता महाराष्ट्र जरा बाजूला झाला तुम्ही खाटकन किती साठ एक जागा खाली आलात तुम्ही आणि ठाण्याची जागा सुद्धा जरा आणखीन ताकदीने आपण सगळ्यांनी जोर केला असता तर ठाण्याच्या जागेतनं सुद्धा गद्दार निवडून नसता आला कल्याणला गेलो होतो डोंबिवलीला गेलो होतो तिथे आपली साधी एक कार्यकर्ती वैशालीताई दरेकर एक साधी मध्यमवर्गीय महिला समोर सगळी पैशाचा महापूर काय धबधबा होता स्वतः मिंदे त्याचा पोरगा म्हणजे माझ्यावरती जे काही घराणेशाहीचे आरोप मोदी करतायत मग तुम्हाला हे कसं चालतं बापाला गद्दारी करून मंत्री बनवलात पोराला खासदार बनवला मग गद्दारांची घराणेशाही चालते त्यांच्या प्रचाराला मोदी येत आहेत देशाचे पंतप्रधान आणि कल्याणमध्ये अरे तुम्ही शिवसेना संपवली होतीत ना मग एका साध्या महिलेची भीती तुम्हाला का वाटली का एवढा पैशाचा धबधबा तिकडे पाडला का स्वतः पंतप्रधानांना कल्याणला माझ्या साध्या एका बहिणीचा पराभव करायला देशाच्या पंतप्रधानांना यायला का लागलं आणि एवढं करून सुद्धा कल्याणकारांनी सुद्धा आपल्याला जवळपास चार लाखाच्या आसपास मतं दिलेत त्यांचा मला अभिमान आहे ठाणेकरांचा मला अभिमान आहे आता भले हे आपले शिवसेना प्रमुखांचे फोटो लावतायत आनंद दिघेंचा फोटो लावतायत मग मेंदेना मी सांगतोय ठाण्यात येऊनच सांगतोय जर मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा किंवा मा आनंद दिगेंचा फोटो नावला होता स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून ठाणेकरांकडे मत मग <laughs> तर मी म्हणेन मर्दाची अवलाद आहे नाहीतर नामरदाची नामर्दाची ना अवलाद पक्ष फोडतो पक्ष चोरतो निशाणी चोरतो वडील चोरतो आनंद दिगे साहेबांना चोरतो आणि म्हणे बाळासाहेबांचा वारसा बाळासाहेबांचा वारसा काय महाराष्ट्र लुटू देणं हा बाळासाहेबांचा वारसा आहे महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल पण तू बूट चाटत राहा हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता असूच शकत नाही आणि राजन सारखा एक सुसंस्कृत खासदार खरं म्हणजे ठाणेकरांनी मजबूतीने त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं पण राजन मला माहिती आहे की ठाणेकर सुद्धा मर्द आहेत गेल्या वेळेला एक थोडी कसूर झाली असेल पण या वेळेला तुम्हाला तीन चार जण जेवढे आहेत आपले मडवी आहेत केदार आहे राजन स्वतः आहे नरेश आहेत सगळे आहेत आणि हातामध्ये मशाल घेऊन गद्दारांचा भ्रष्ट कारभार जाळायला हे ठाणेकरांसाठी पुढे आलेले आहेत आता तुम्ही ठरवायचंय तुमच्या आयुष्यामध्ये गद्दारीचा आणि भ्रष्टाचारी काळोख पाहिजे की लखलखती धगलकी मशाल घेऊन तो अंधकार तुम्ही जाळणार आहात हे तुम्ही ठरवायचं आहे आणि मला काही जसं मगाशी डोंगू दिला तानुजी जेदे मैदानावरती सभा होती मी कानोजी जेद्यांच्या निष्ठेची एक गोष्ट तिकडे सांगितली आणि यापूर्वीसुद्धा मी इकडे सांगितले असेल पण इथे मी एक, एक वेगळी एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी का गोष्ट काही गोष्टी सांगणार नाही पण काही ज्या म्हणी आहेत कुराडीचा दांडा गोतास काळ माहिती आहे तुम्हाला त्याचा अर्थ माहिती आहे कधी ऐकला अर्थ म्हण वापरतो पण कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही म्हण कशावर पडली तर एका जंगलात एक खूप जुना वृक्ष होता किती वर्ष झाली होती कोणीच सांगू शकत नाही अनेक तिकडे पक्ष्यांच्या पिढ्या त्याच्या फांद्यांवरती गुण्या गोविंदाने नांदत होत्या काही माकडं सुद्धा होती ती सुद्धा गुण्या गोविंदाने नांदत होती आणि एक दिवस तिथला एक व्यापारी हा कुराड घेऊन आला आणि त्या झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला सगळं सगळे जे पक्षी होते ते थरारले एकदम अरे आपल्या या आजोबांवरती हा घाव घालतोय मग ते पक्षी त्या झाडाशी बोलायला लागले आजोबा आजोबा तुम्हाला दुखत तर नाही ना मग त्या झाडाने त्याने सांगितलं की ते जे घाव घालतात त्याने मला दुखत नाहीये पण हा व्यापारी ज्या कुराडीने माझ्या बुंदावरती घाव घालतोय त्या कुराडीचा दांडा सुद्धा माझ्या लाकडापासून बनवलाय त्याचं मला जास्त वाईट वाटतंय हेच चाललंय मी सगळ्या व्यापाऱ्यांना दोष देत नाही पण खास करून दोन ठग तिकडे बसलेत ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालता त्या गद्दारांच्या रूपाने अरे तुम्हाला सुद्धा ज्यानी राजन तुम्ही त्या त्यानेच तो पिक्चर काढलेला दुसरा पिक्चर तर पडला कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती हा सभागृह नेता सोडला होता पद सोडलं होतं आणि दोन हजार बारा नंतर या मिंध्याला मी मंत्री केला नसता तर मिंध्या कधी मंत्री बनू शकला नसता हे त्यालाही विचारा खरं आहे की खोट आहे पण मी केला कारण ज्या ठाण्यात मिंधे निवडून आला होता ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचा एक संस्कार आहेत गद्दारांना माफी नाही ते संस्कार ठाणेकर विसरले की काय तुम्ही दैवत जर का, का मानत असाल तर गद्दारांना माफ करता का माने आज केदार तुमच्यासमोर उभा आहे वारसदार आहे त्यांचा आणि हे चोरून मारून वारस झालेले लोक नाही आहोत आम्ही अस्सल रक्ताचे आणि विचारांचे वारस आहोत कारण जे संस्कार असतात गद्दार विकले जातात पण संस्कार विकले जाऊ शकत नाही ते संस्कार आमच्यावर आहेत म्हणून राजन काय सगळे राजन सुद्धा खासदार होतेच ना विनायक राऊत बसले खासदार होतेच ना आणखीन बाकीचे सगळे आहेत त्यांना काय वाटतं तुम्हाला धमक्या दिल्या नसतील खोके दाखवले नसतील पण नाही विकली गेली ही माणसं निष्ठेने राहिले निष्ठेने राहिले आणि कानोजी जे जे नायकांची जी गोष्ट मी तिकडे सांगितली डोंगिवली तीच मुद्दा म्हणून सांगतो निष्ठा काय असते अफजल खानाची जेव्हा स्वारी आली होती अफजल खानाची सॉरी म्हणजे एक प्रकारचं ते वेगळी तबाहीच होती घरदारांची राख रांगोळी करत अफजल खान पुढे सरकत होता राख रांगोळी म्हणजे काय तर घरातल्या महिलांची आबरू लुटली जायची घरदार लुटलं जायचं घरातले देव बाहेर आणून ते सुद्धा फोडले जायचे आणि घर जाळून टाकलं जायचं याला म्हणतात राख रांगोळी आणि मग खान जसा पुढे सरकत आला तसा एकेकाला एक एक खलिते पाठवायला लागले जे महाराजांचे सरदार होते मावळे होते त्यांना खलिते जायला लागले जसं जा ईडी इन्कम टॅक्स चे खलिते जातात तसे की गप गुमान भाजपात सामील वा तुम्हाला खासदार करतो मंत्री करतो खोके देतो न अपेक्षा कुटुंब कबिल्यासहित कापले जाल मग तो खलिता हातात मिळाल्यानंतर कान्होजी जे जे नाईक हे महाराजांकडे गेले आणि महाराजांना सांगितलं की महाराज खानाचा खलिता आलाय महाराजांनी विचारलं काय आलं आहे खलिता महाराजांना माहिती होतं खानाने लिहिलंय येऊन सामील व्हा वतनदारी देतो बक्षिसी देतो मंत्रीपद करतो देतो कापले जाल मग महाराजांनी सांगितलं मग विचार कसला करताय तो खास महाराजांनी परीक्षा घेतली पण पर तुम्ही हा विचार करू नका तुम्ही जा तुम्हाला वतनदारी मिळेल बक्षीस मिळेल मान मिळेल आणि कान्हूजी जे जे नाईक जे चिडले त्यांनी बाजूचा एक तांब्या घेतला पाण्यात पाण्याने भरलेला आणि हातावती पाणी सोडलं महाराज हे सोडलं पाणी मी माझ्या वतनदारीवर सोबत पाच मुलं होती महाराज हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळांवर एक वेळ मान कापली जाईल पण या कानुजीच इमान विकलं जाणार नाही <laughs> आणि दुर्दैवाने जर का लढाईमध्ये मी मारलो गेलोच मारला गेलोच तर ज्या हाडात ना शिवाजी शिवाजी नाव आवाज येत असेल समजा हे कानुजी जेरेचं हाड आहे याला म्हणतात निष्ठा ज्या महाराजांनी स्वराज्यासाठी इंग्रजांना आणि मुघलांना मदत करणाऱ्यांची वखार लुटली त्या सुरतेमध्ये आपले गद्दार ढोकळा खायला गेले काय ठाणेकरांनी ठाणेकरांची मिसळ प्रसिद्ध आहे ना अनेक जण जातात मिसळ खातात झंटेबाज मिसळ असते पण तुम्हाला आपल्या ठाण्याची मिसळ सोडून ढोकळा आवडायला लागला एवढे खाली आला ढोकळा मला पण आवडतो मिसळ तर आणखीन आवडते पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिले आपली मतं फोडायला गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे ही यांची वृत्ती मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती अहो म्हटलं एक सुद्धा मत मी महाराष्ट्र राहण्या ना देणार नाही कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील पाहिजेत तुम्हाला मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्रात त्यातून सावरू शकणार नाहीये भूमिका स्पष्ट करा महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाणार नाही त्याला कुठलाही प्रत्यक्ष प्रत्यक्ष पाठीमा देणार नाही अजिबात देणार नाही आणि म्हणून मी सगळ्यांना तुम्हाला तर आहात आहातच तुम्ही पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नाही महाराष्ट्र ओरमांडणाऱ्या तुमचं मत पडता कामा नाही आणि ठाणा आणि पूर्वीचा भाजप याचं सुद्धा नातं आहे मला वाटतं राजन तुम्ही जिथे उभे आहात जिथून जिथून तुम्ही आता आमदार होणार आहात हा पहिला तुमचाच मतदारसंघ नंतर मग युतीमध्ये तिकडे गेला मग भाजपकडे गेला पहिला हा ठाणे लोकसभा हा कल्याणपर्यंत होता तेव्हा मला वाटतं रामभाऊ कापसे होते त्याच्या आधी माळगे होते बरोबर ना म्हणजे ठाणे आणि भाजपचा सुद्धा जुना संबंध आहे त्या सगळ्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि अगदी आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विचारतोय आर एस एस ला आता शंभर वर्ष होत आहे मग अनेक आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी अविवाहित राहिले अनेकांनी आणि आने भाजप वाढवायचं काम केलं हा भाजप तुम्हाला मान्य आहे जो महाराष्ट्र लुटतोय ना ते कुठे नोकरीला जाणार गुजरातला जाणार गुजरातबद्दल माझ्या मनात आताच नाही मी वारंवार सांगेन पुन्हा पुन्हा सांगेन ठाण्यामध्ये काय महाराष्ट्रभर अनेक गुजराती कुटुंब आनंदाने राहत आहेत मराठी आणि गुजराती असा वाद आम्हालाही करायचा नाही पण मोदी आणि शहा करंटेपणाने गुजरात आणि संपूर्ण देशाच्या मध्ये जी भिंत बांधतायत ओ मोदीजी शहाजी तुम्ही उद्या जाल पण ही जी भिंत बांधून जाल ती तोडायला पुढचे कित्येक वर्ष लागतील त्याचा विचार करा आणि मग भिंत बांधा राम मंदिर बांधलं अयोध्येमध्ये हरले अयोध्येतले खासदार माझ्या घरी आले होते मातोश्रीला आले होते मी त्यांना विचारलं की हा चमत्कार कसा झाला ते म्हणाले क्या काय उद्धवजी पुरी अयोध्या हे गुजरात के कॉन्ट्रॅक्टरने हात नेलेली आहे जहा देखो टॉवर बना रहे हॉटेल उनका ये उनका शायद मंदिर के पुजारी बी व से लाएंगे का तुम्ही गुजरातला बदनाम करताय का तुम्ही गुजरातला दुश्मन करताय आणि मला तुम्ही सांगताय अमित शाह म्हणाले उद्धव बाबू मी म्हटलं हा बोलो अमित शेठ आता काय बोलायचं दुसरं तेव्हा राम मंदिर किंवा घे अरे पहिले वो राम मंदिर गळराय व थांबव व अर्धवट बांधे आहे तुम्ही वो घाई गडबडी मी क्या ऊपर हो का छप्परी नाही लगाय आपने मग केवळ आणि केवळ तमाशे करण्यासाठी शिवबाजी करण्यासाठी लोकसभेच्या आधी तुम्ही राम मंदिर बांधलं तुम्ही ज्या दिवशी तो तमाशा करत होता त्या दिवशी मी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये गेलो होतो हेच ते मंदिर आहे काळारामचं मंदिर जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे आम्हाला सुद्धा मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार आहे म्हणून सत्याग्रह केला होता त्याच मंदिरात मी गेलो होतो आणि मोदीजी तुम्ही मध्ये येऊन बाबासाहेबांबद्दल बोलून गेलात संविधानाबद्दल बोललात आनंद वाटला आज माझ्याकडे सुद्धा आरपीआय नी आणि सगळे निळे झेंडे आहेत काही माझे आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आले एक प्रश्न मी तुम्हाला या ठाण्यातून विचारला विचारतो त्याचं उत्तर तुम्ही द्या एक दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या राज्य सरकारने अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली चांगलं काम केलं काय वाईट काही केलेलं नाही साधारणतः जे जे अल्पसंख्य समाज आहेत त्यांचा प्रतिनिधी त्या स त्या आयोगामध्ये असतो मग हे जर तुम्हाला माहिती आहे तर आयोग नेमल्यानंतर त्या प्रतिनिधींमध्ये माझा एकसुद्धा बौद्ध धर्म त्या लोक त्या आयोगात का नाही हे पहिलं सांगा आणि मग बाबासाहेबांचं प्रेम आम्हाला सांगा एकसुद्धा बौद्ध धर्म तुम्हाला सापडला ना नाही बाकीचे घेतले चांगले आहेत जैन घेतले आहेत काही मुस्लिम आहेत पण पारसी पण नाही आहे एक मला वाटतं शीख आहेत आहे ना सगळ्यांना घ्या पण तिकडे तुम्ही या ना जसं काळाराम मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं तसं आज सुद्धा तुम्ही माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाला त्या आयोगाच्या बाहेर का ठेवलं हे ही तुमची वृत्ती कळते हे तुमचं हिंदुत्व आज सुद्धा तेच कायम आहे ज्याला मी गोमूत्र झाले हिंदुत्व म्हणतो आणि या सगळ्यांच्या भाकड कथा जर तुम्ही पुन्हा आपलं मत मेंध्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मेंध्याला मदत करणाऱ्या कुठल्या तरी गुंसे ना मला माहित नाही राजनराजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होतात तेव्हा ती मनसे होती आता गुंसे झाले म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना दिला जर का दिलात का तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असो तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाणावा लागेल मग जाळण्याची हिंमत आहे तुमच्यात का नुसतंच आपल्या घोषणा देणार हो बोलणार आणि घरी जाऊन झोपणार मजा तुमच्यामध्ये हिंमत असेल ठाणेकर जर दिगे साहेबांना मानत असेल मानतातच छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे तुम्ही प्रेमी आहात शिवसेना प्रमुखांचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे नातं मी नाही तुम्ही प्रस्थापित केलेलं आहात मी तुम्हाला एकच विनंती करेन माझ्यासाठी नाही तुमच्या भविष्यासाठी आणि ठाण्याला लागलेला गद्दारीचा कलंक पुसून टाकण्यासाठी या वेळेला तुम्हाला शिवसेनेचे सगळे मर्द निवडून द्यावेच लागतील देणार आहात निशाणी काय मग नक्की मशाल पेटवा आणि भ्रष्ट गद्दारांचा कारभार जाळून भस्म करा एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र